नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया घरोघरी मातीच्या चुली मालिकेचा. ऐश्वर्या आणि ऋषिकेशच्या लग्नाचं नाटक सुरू असतं, तर त्यांच्या लग्नाचं संगीत चालू असतं. जानकी डान्स करण्यासाठी स्टेजवर जाते, मागे गाणं चालू असतं, ऐका ऐका राजमहालाची कहाणी. ऐश्वर्या खूपच खुश असते. साधा भोळा राजाची लबाड राणी हे ऐकल्यावर तर ऐश्वर्याचा चेहरा बघण्यासारखाच झालेला असतो. मागे गाणं चालू असतं, डान्स चालू असतं आणि त्याचबरोबर ऐश्वर्याने केलेले पापं पण तिला दाखवतात. ऐश्वर्या हे बघून चांगली शॉक होते. स्टेजवर मध्येच सारंग पण येत असतो आणि परत नाहीसा होतो. ऐश्वर्याला तर सारंगला बघून घामच फुटतो, ती चांगलीच घाबरून जाते. जानकी तिच्यासमोर येऊन गाणं म्हणते, नाही नाही माफी नाही, असल्या गुन्ह्याला माफी नाही. आणि तेवढ्यात ऐश्वर्या तिच्या शेजारी बघते तर तिला सारंग बसलेला दिसतो. त्याला बघून ती ती जोरात किंचाळते आणि बेशुद्धच होते. जानकी ऋषिकेश एकत्र येऊन तिला बघतात. आता ऐश्वर्या फसेल का खरंच जानकी ऋषिकेशच्या जाळ्यामध्ये? खरंच बघण्यासारखं असेल. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.